तसं तर आता बऱ्याच ठिकाणी वारकरी शिबिर, बालसंस्कार शिबिर सुरू आहे. ज्याला जिथेही योग्य दिसेल, जिथेही ज्याला वाटेल, त्याच्या आवडीनिवडीनुसार, त्याच्या श्रद्धेनुसार त्याने त्या त्या शिबिरामध्ये आपले पाल्य पाठवा, विद्यार्थी पाठवा. थोडंसं लक्ष द्या इकडे, थोडंसं महिला भगिनी असतील, सर्व मंडळींनी लक्ष द्या. गरज आहे. हे जे लहान लहान मुलं आहे ना, यांना आजच संस्कार जर दिले गेले नाही तर आपण कुठेतरी कमी पडलो याची खंत आपल्याला वेळ निघून गेल्यावर वाट वाटू नये, याच्याकरता आज सावध व्हा. फार गरज आहे महाराज, फार गरज आहे. कलीचा प्रभाव इतका वाढत चालला, इतका वाढत चालला. त्या कलीच्या प्रभावामध्ये तुम्हाला सांगू का, कदाचित महाराज सुद्धा झपाटल्या जातो. ध्यानात घ्या, कलीच्या प्रभावात ब्रह्मपदावर पोचलेले माणसं पाय घसरून खाली आलेले आले, हा इतिहास आहे. तेव्हा आता तर इतकी भयानकता आहे महाराज, इतकी भयानकता आहे, है ना, इतकी भयानकता आहे. आणि त्या भयानक कलीच्या प्रभावामध्ये आपले विद्यार्थी, पाल्य, लहान लहान बालक येऊ नये. आम्ही तर असं सांगून जातो, प्रत्येक कीर्तनात सांगतो, जन्माला आल्यानंतर त्याला आईचं दूध पाजण्याच्या अगोदर त्याच्या गळ्यात तुळशीची माळ गळ्यात घाला महाराज. उपजताच जो माळकरी झाला ना, या विश्वातली कुठली शक्ती त्याला व्यसनाधीन बनवणार नाही, या विश्वातली कुठलीच शक्ती त्याला मांसाहारी बनवणार नाही. समाधान दादा सांगून जाईल, सांगण्याचा विषय नाही इथं, सांगून जाईल. आमच्या सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं होतं की आईने गरोदर अवस्थेमध्ये फार चिंतन केलं पाहिजे, फार चिंतन केलं पाहिजे. त्या ओंकारच्या वेळेला आम्ही इतकं चिंतन केलं महाराज, पती पत्नीने इतकं चिंतन केलं, खरोखर अनुभव सांगतो मी तुम्हाला. आणि त्यांनी सांगितलं होतं की बाळ जन्माला आलं की त्याला विश्वातला कुठलाही आवाज त्याच्या कानी जाण्याच्या अगोदर आईने त्याच्या उजव्या कानात ओमकार, ओम हा शब्द उच्चारायचा. कारण ओम हाच काय परमात्मा आहे. भगवंताचं स्वरूप कसं आहे तर तो ओमकाराच्या स्वरूपात आहे. इकडे लक्ष द्या. या सगळ्या क्रिया केल्या, त्याचं नावच आम्ही ओमकार ठेवलं. का हे हे काही त्याचं त्याचं भूषण किंवा त्याचं हे नाही सांगायचं, पण त्याची अनुभूती अशी आली महाराज, खरोखर सांगतो, त्या ओमकाराच्या चेहऱ्यावर अजून राग पाहायला नाही. आम्ही आम्ही आई वडील आहोत त्याचे.
नाही तर आईबाबाला हाताखालून काढणारे पोरं आहेत, पण त्याचा राग आम्हाला पाहायला भेटत नाही, उलटून बोलणं नाही, काही नाही, काहीच नाही. आज इतकी सात्विकता कदाचित त्या नामाची ताकद आहे, सांगून जाईल. गरज आहे पाल्यांना तुम्ही नसल माळकरी केलेलं कुठेही बालसंस्कार शिबिरात पाठवा. आता आम्ही वारकरी शिक्षण संस्था सुद्धा सुरू केली मुंजाबा फाट्यावर, छत्रपती शिवाजी विद्यालय शेजारी वनसगाव फाटा, याच्यात दोनशे मुलं सहज, दोनशे तीनशे मुलं सहज बसतील, झोपतील मोकळे. एवढं मोठं गोडाऊन आहे, त्याच्यामध्ये आम्ही व्यवस्था बनवतोय. पाच सहा लाख रुपये खर्च करू राहिलो आम्ही. आता काम उद्यापासून सुरू होणार आणि तिथं लगेचच वारकरी आपलं शालेय शिक्षण बारावी पर्यंत आहे, आर्ट आहे, सायन्स आहे, केंद्र तिथंच आहे दहावीचं, जाग्यावर तिथं पाचवी ते बारावी शाळा आहे. आणि तिथंच एक मिनिटाच्या अंतरावर संस्थेतून निघायचं, एक मिनिटात वर्गात, वर्गातून निघायचं एक मिनिटात संस्थेत. तुम्ही पाठवा, नक्कीच पाठवा. मी तर स्वाभिमानान सांगेल, अभिमानान नाही. संस्था नसताना आप्पा बाबा चाळीस पंचेचाळीस कीर्तनकार आहे घडलेले आपल्याकड आपल्याकडनं, जे आता महाराष्ट्रभर कीर्तन करतात. तेव्हा आता त्यांच्यावर तिथं जर मी फुल टाइम पळापळ केल्यापेक्षा मी तिथंच थांबणार आहे. भगुरे गुरुजी, खिलारी गुरुजी यांनी पंधरा दिवसाला गायन शिकवण्याकरता येण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मृदुंगाचं शिक्षण, गीतेची संता झालेली आहे, ओंकारची, व्याकरण शिकवलं जाईल, कीर्तन प्रवचनाचं ज्ञान दिलं जाईल. अजूनही जे जे त्याच्या अंगभूत त्याचे जे गुण आहे त्याचा विकास केला जाईल आणि त्याच्या कुवतीनुसार त्याला शिक्षण दिलं जाईल. पाठवा तुम्ही. आमचं फार मनीषा वेगळी आहे. आणि सांगून जाईल, ज्याला आईवडील नाहीये, जे पूर्ण निराधार आहे, त्यांना कुणीच नाही, अशांना मोफत शिक्षण दिलं जाणार. मग ते किती येऊ, त्यांना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. आणि जे ज्यांचे पालक परिस्थितीने बरे आहे त्यांच्याकडनंच फी घ्यायची आणि त्या बाकीच्यांच्या करता वापरायची. आणि ती सुद्धा कमीत कमी, व्यवसाय मांडायचा नाही, बाजारीकरण येऊ द्यायचं नाही. आणि परमार्थात बाजारीकरण इतका प्रवेश केला बाजाराने, आमचे परखड बोलणारे फक्त राऊत बाबा आहे, ते परखड बोलतात आणि परखड बोलणारे चालत नाही. आणि आम्हाला तो परखडपणा जमत नाही. पण आम्ही मवाळ भाषेत मध्ये का सांगतो की तुम्ही आता ह्या गोष्टीकडं थोडस बघा. तुम्ही कीर्तनकार भोगी बनले, त्यागी नाही. ध्यानात घ्या बाबा, ही अतिशयोक्ती नाही सांगत. हा, पैठणीची याची बाकी राहिली फक्त याच्यामध्ये, धोतरामध्ये. आता एखाद्या वेळेला दुकानामध्ये येईल, येथे पैठणी धोतर मिळेल.
वारकऱ्यांचं किती किती है ना, संप्रदाय सांगतो, साधा जीवन उच्च विचार बने हमारा जीवन उधार. जीवन साधा असावं पण विचार उच्च असावे, है ना? किती महात्म्यांचे जीवन किती साधे होते. म्हणून वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलं पाठवा, शिबिरच जागोजागी सुरू तिथं पाठवा, नक्कीच आपल्या मुला मुलींना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही संपत्ती कमवून ठेवाल, संस्कृती सुद्धा कमवून ठेवा, त्यांच्याकरता हा निरोप देतो, थांबतो.